वंचित बहुजन आघाडीच्या वतीने छत्रपती संभाजीनगर शहरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रल्हाद भवन या कार्यालयावरती आज मोर्चा काढण्यात येणार आहे. सकाळी 10 वाजता वंचित बहुजन आघाडीकडून क्रांती चौकातून या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या याच कार्यालयावरती हा मोर्चा जो आहे तो धडकणार आहे. आपण बघू शकता की आपल्या समोर हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यालय आहे आणि याच कार्यालयावरती तो जो मोर्चा आहे तो या ठिकाणी येणार असल्याचं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रल्हाद भवन या कार्यालयाला पोलिसांचं संरक्षण सुद्धा देण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. सगळे पोलीस या ठिकाणी बसले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने महाविद्यालयातील युवकांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघात आणण्यासाठी जॉईन RSS नावाची मोहीम राबवली जात होती आणि याच मोहिमेला आंबेडकरी चळवळीतील दोन तरुण विजय वाहुळ आणि राहुल मकासरे यांनी विरोध केला होता. त्यानंतर त्या दोघांवरही पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. दाखल करण्यात आलेले हे गुन्हे रद्द करण्यात यावेत या मागणीसाठी आजचा हा मोर्चा आहे. आपण पुन्हा एकदा जर बघितलं तर RSS कार्यालयाच्या बाहेरही या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो देण्यात आलेला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या रोडवरती सगळीकडे पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे. पोलिसांची व्हॅन सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर पोलिसांकडून या RSS कार्यालयाच्या परिसरामध्ये पेट्रोलिंग सुद्धा केली जात असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा आपण RSS कार्यालय आपण या ठिकाणी पाहत आहोत. याच कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी हा पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे आणि याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावरती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार आहे. कॅमेरामॅन अमित आडेसोबत दत्ता कानवटे, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.